भोकरदन बदनापूरची जागा भाजपने सोडली तर मी जालन्याची सोडेल अर्जुन खोतकर. जालना विधानसभेच्या जागेवरून भाजप शिवसेनेत जोरदार रस्सीखेच, दोन्ही पक्षाकडून जालना विधानसभेच्या जागेवर दावा. जालना विधानसभेची जागा भाजपला हवी असेल तर शिवसेनेला भोकरदन आणि बदनापूरची जागा सोडावी, शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांची मागणी. उमेदवारी मागणं गैर नाही, काम करणारा कार्यकर्ता उमेदवारी मागतच असतो भास्कर दानवे. उमेदवारी मागणं गैर नाही, काम करणारा कार्यकर्ता उमेदवारी मागतच असतो असं भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी म्हटलंय. पक्षवाढीसाठी आम्ही तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत जाऊन काम करतो, पक्ष वाढवतो असंही भास्कर दानवे म्हणाले. जालना विधानसभेची जागा भाजपला हवी असेल तर शिवसेनेला भोकरदन आणि बदनापूरची जागा सोडावी अशी मागणी शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांनी केली. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. भाजपला जालना विधानसभेची जागा द्यायची की नाही याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा होईल असंही खोतकर यांनी सांगितलं.
हे बघा, पक्षवाढीच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हा आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत असतो. भारतीय जनता पार्टीचं काम, माझं काम हे प्रत्येक तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे. निवडणुका डिक्लेअर होणार आहे भविष्य काळामध्ये, आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करणार आहे. भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाली पाहिजे अशी आमची रास्त मागणी त्या ठिकाणी असणार आहे. परंतु महायुतीचे जे काही नेते निर्णय घेतील आणि युतीच्या संदर्भानं बैठका होतील, निर्णय होईल, तो निर्णय आम्हाला, नेत्यांचा निर्णय आम्हाला मान्य राहील. आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत राहू. कोणालाही असं वाटतं की माझा पक्षाचं काम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे, पक्ष वाढीस लागला पाहिजे, म्हणून आम्ही पक्षाचं काम या ठिकाणी करतो. आणि उमेदवारी मागणं हे काही गैर नाही. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता हा काम करत जर असेल तर तो निश्चितपणाने त्या ठिकाणी उमेदवारी मागत असतो.
आहे जालन्याची विधानसभा लढण्यासाठी.
वा वा, चांगली आनंदाची गोष्ट आहे. त्यांना ही जागा लागत असेल तर वरच्या पातळीवर या बाबतीत विचार होईल, ते करतील. मग ठीक आहे, त्यांना ही जागा लागते तर आम्हाला भोकरदन आणि बदनापूर लागते. आम्ही त्या दोन जागा आम्हाला सोडा, आम्ही जागा तुम्हाला सोडू.
महायुतीचं ही परंपरेने तुमच्याकडे जागा होती.
ही तर 100% परंपरेने शिवसेनेचीच जागा आहे, पण त्यांना लागतच असेल, त्यांचं पोटं भरलंच नसेल अजून, तर निश्चितपणे त्यांना ही जागा देऊ आपण आणि मग त्या बदल्यामध्ये भोकरदन आणि बदनापूर घेऊ. हे मान्य असेल तर मग त्यांना हे मान्य करावं.
ठीक आहे, thank you.